शिक्षकी पेशाला काळीमा फासणारी घटना बीड जिल्ह्यात समोर आली आहे. आमिर काझी नावाच्या एका शिक्षकाने चक्क विद्यार्थ्यांना शिकवण्याचं सोडून शाळेतील एका महिला शिक्षकासोबत अश्लील व्हिडिओ तयार केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आल्याने खळबळ उडाली आहे. चॅनलवरती नवीन असाल तर MM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. बीड शहरातील मिलिया माध्यमिक शाळेत हा सर्व प्रकार समोर आलाय. या घटनेने शिक्षण क्षेत्रात खळबळ उडाली आहे. दरम्यान या प्रकरणात आरोपी अमेर काझी विरोधात बीड शहर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलाय. विशेष म्हणजे नराधम अमेर काझीच्या या सर्व प्रकरणाचा त्याच्याच बायकोने भांडाफोड केलाय. अमेर काझी हा बीड शहरातील मिलिया माध्यमिक शाळेतील शिक्षक आहे. मात्र शाळेत विद्यार्थ्यांना शिकवण्याचं सोडून तो त्या शाळेत अश्लील व्हिडिओ बनवत होता. धक्कादायक म्हणजे अमीर हा शाळेतील महिला शिक्षकांचे अश्लील व्हिडिओ बनवत होता. अमीरच्या पहिल्या पत्नीनं त्याचा खरा चेहरा जगासमोर आणलाय. अमेर काझीने गेल्या वर्षभरापासून शाळेतील शिक्षकांचे अश्लील व्हिडिओ बनवण्यासाठी सुरुवात केली. धक्कादायक म्हणजे आरोपी काझीने आपल्या दुसऱ्या पत्नीचाही असाच अश्लील व्हिडिओ बनवला असल्याचं देखील समोर आलंय. दरम्यान याच काळात एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आणि काझीचा खरा चेहरा जगासमोर आला. शाळेला शिक्षणाचं मंदिर समजलं जातं, मात्र शिक्षकच असे वागत असतील तर विद्यार्थ्यांवर काय परिणाम होतील या विचाराने पालक धास्तावले आहेत. विशेष म्हणजे अनेक पालकांनी या शाळातून आपल्या मुलांची TC काढून घेतली आहे. अमेर काझीवर कोणती कारवाई होते हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.